देवा, तू झाडा माझा देवायस तू आतापर्यंत काही कमी पड दिलं नाही मला माफ कर मी माफी मागतो तुझी आणि हो येत्या बस्तरवाली तुला फोगे आणि दहि बाल मला माफ कर झाडासमोर हात जोडून लाकूड तोड्या झाडाच्या फांद्या तोडायला झाडावर चढतो झाडाच्या फांद्या तोडत असताना लाकूड तोड्याची कुराड अचानक झाडाजवळ असलेल्या वायुळावर पडते लाकूड तोड्या झाडावरून खाली आणि कुऱ्हाड बघतो बघतो तर काय वारुळातून रक्त येताना त्याला दिसत मग लाकूडतोड्या वारुळातून घाबरत घाबरतच कुराड काढतो देवा हे काय झालं वारुळातून रक्त कसं आलं लाकूडतोड्या वारुळाजवळ जातो आणि वारुळाची माती दूर करतो आणि बघतो तर काय वारुळातून एक दिव्य तेजस्वी साधू बाहेर आला अचानक तेजस्वी प्रकाश वाढतो आणि लाकूडतोड्याच्या डोळ्यासमोर अंधार पसरतो डोळे उघड पापणे जर झाल्यात काहीच दिसत नाही अगदी सगळीकडे काळो पसरलाय तोच तर दूर करायला आलोय आम्ही नंतर स्वामी उजवा हात वर करतात आणि तेजस्वी प्रकाश कमी होऊ लागतो आपण कोण म्हणायचं स्वामी अरे वेड्या तुझ्या प्रश्नातच तुझं उत्तर आहे